नमस्कार, मी शिल्पा. News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रायगड जिल्ह्यातील कर्जत पुणे रेल्वे मार्गालगत एका बॅगेत अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नागपूर रेल्वे स्टेशनमध्ये दरोडा टाकणाऱ्या आरोपी सुरेश सोमकुवर याला GRP पोलिसांनी केले जेरबंद. आरोपीने दोन गुंडांच्या सहाय्याने मोबाईल आणि पैसे हिसकावून घेतले होते. डोंबिवली येथे साधूबाबाच्या वेशात वयोवृद्धाला लुटणाऱ्या राहुल भाटी, आशिष मदारी आणि लखन निकम अशा तीन भामट्यांना डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी केली अटक. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी शहरातील नवी बस्ती नेहरूनगर परिसरातील दुकानात हत्या करून मृतदेहाचा काही अवशेष दुकानात गाडून ठेवणाऱ्या आरोपीला ठाणे गुन्हा शाखेच्या पोलिसांनी केली अटक. कोल्हापूर येथे मंगल कार्यालयात पाहुणा बनून चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. त्याच्याकडून तब्बल 4 लाखाचे दागिने जप्त करण्यात आले. बीड प्रकरणातील निलंबित PSI Ranjit Kasle याने पुणे विमानतळावर केला मोठा खुलासा. राज्यसभा खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्याकडून अजान रोखण्याचा प्रयत्न केल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशी मागणी छोटा शेख सलाउद्दीन दर्गा ट्रस्टकडून करण्यात आली आहे. दुचाकीचा कट लागल्याने किरकोळ कारणावरून 18 वर्षीय युवकाचे डोके सिमेंटच्या रस्त्यावर आपटून त्याचा खून केल्याची घटना धुळे शहरातील नंदी रोडवर घडली आहे. श्री शंभो दर्शन सोसायटीमधील वाद पोलिसांच्या दरबारी गेलाय. मुंबई येथील घाटकोपर पोलिसांनी राम रिंगे आणि सोसायटीचे पदाधिकारी यांना पोलीस ठाण्यात बोलून सुमारे अर्धा तास चौकशी केली आणि मराठी गुजराती वाद असल्याची तक्रार दाखल करून घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील खुनाच्या घटनेवरून वातावरण तंग असतानाच कणकवली सावडाव येथील मारहाणीच्या घटनेने सिंधुदुर्गात पुन्हा खळबळ उडाली. नागपूर शहरात जिल्हाधिकारी कार्यालय आणि महानगरपालिकेतील बोगस जन्म प्रमाणपत्रात तफावत असल्याचे वक्तव्य किरीट सोमय्या यांनी केली. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील बदलापूरसारखी घटना समोर आली असून 5 वर्षीय मुलीवर स्कूल बसच्या क्लीनरने अत्याचार केल्यामुळे त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. जालना शहरातील एका वकिलाच्या घरात तब्बल 3 वेळा चोरट्याने चोरी केली. चोरीच्या तक्रारी पोलीस ठाण्यात देण्यात आली, पण चोरटे काही हाती लागत नाहीत. शेवटी वकिलाने स्वतःच्या घराच्या भिंतीवर पत्र लिहून ठेवलं आणि चोऱ्यांचं सत्र कायमच बंद झालं.
धुळे शहर पोलीस ठाण्यातील हद्दीतील चोरीला गेलेले आणि हरवलेले जवळपास 30 मोबाईल हँडसेट आणि स्मार्टफोन धुळे शहर पोलिसांनी दुसऱ्या राज्यातून हस्तगत केले. दिनांक 17/4/2025 ते 15/5/2025 या कालावधीत मुंबई शहरात 18 वर्षावरील हरवलेल्या महिलांबाबत ऑपरेशन शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. आझाद मैदान पोलीस ठाणे मुंबई येथील 37 वर्षापूर्वीच्या गुन्ह्याच्या प्रकरणातील आरोपी मंगेश गोविंद मोरे उर्फ मंगेश मांजरेकर याला तडीपार, पोलीस पथकाकडून अटक. ज्यांचा सिबिल स्कोअर चांगला आहे अशा इसमाचे बनावट पॅन कार्ड आणि खोटे दस्तावेज देऊन स्थानिक आधार कार्ड सेंटरमधून आधार कार्ड तयार करून त्या बनावट कागदपत्राच्या आधारे HSBC बँकेचे क्रेडिट कार्ड काढून 1,26,98,327 रुपयाची फसवणूक करणाऱ्या आरोपींना पोलिसांकडून अटक. सैफ अली खान यांच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपीविरोधात चार्जशीट दाखल करण्यात आली असून जमानतीवरील पुढील सुनावणी 25 एप्रिल रोजी होणार आहे.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.